सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी, तर मित्रांनो, आपल्या वाडीत आज आपण सगळ्यांनी आदिवासी दिन साजरा करायचा आहे.
जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी.
तर आदिवासी दिन 1992 पासून युनोमध्ये थोडक्यात त्यात मान्यता मिळाली का जागतिक पूर्ण सगळे जगात आदिवासी दिन साजरा करा म्हणून, का जे जे देशात आदिवासी राहतात तिथं आदिवासी दिन साजरा झाला पाहिजे. तर आज आपण आपल्या वाडीत पण एक बारीकसा कार्यक्रम ठेवला आहे, त्याच्यामुळे मग आपण आदिवासी दिन साजरा करू. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आपले जे आदिवासी क्रांतिकारक, आपल्या सध्या दोनच फोटो आपण भरपूर झाला, आपल्याला एक असला तरी भरपूर, दोन, एक राघोजी भांगरे आणि बिरसा मुंडा. तर आपण त्यांचा पहिल्यांदा हार घालून त्यांचा फोटो पूजन करून घ्या. तर आपले वाडीतील ज्येष्ठ मंडळी त्यांच्याकडून घ्या. तर आपलं कृष्णा दादा आणि भारती दादा दोघा जण फोटोला हार घालतील. कृष्णा दादा.
सुतार बाबा नाही का रे?
फोटो काढ ना.
मोबाईल वाले फोटो काढ.
बुलले तर याच्यात काढ.
Standard mobile, standard mobile.
असा फोटो एक साईड
इकडे या. घेतो नाही.
हे फोटो काढा.
अरे मग तर कॅमेरात ना.
इकडे या रा
मागा फिरून ये ना, मागा.
थोडा
एक हात लावून असा.
एक हात लाव.
त्या खुर्च्यामध्ये घ्या लागत रे त्या.
थोड्या जवळ घेतात.
नाही देत बाहेर घ्या थोडे.
नाही, ती इकडे सारखं थोडी भाऊ. ती इकडे थोडी.
ए इकडे यार पोरांनो, बेवडे बेवडे.
झालं फोटो. तर आपला फोटो पूजन झालेलं आहे. आता पण आलाय गोरख पत्वे.
बरं, सगळ्यांना 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तसंच आज नागपंचमी आहे, नागपंचमीच्या सगळ्यांना शुभेच्छा. जर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, आपले आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आणि बिरसा मुंडा, तर यांचे तुम्हाला कार्य माहीत आहे, सगळ्यांना माहीतच आहे, तरी पण थोडक्यात मग त्यांची माहिती सांगतो. आपला राघोजी भांगरे देवगाव या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. तिथून त्यांनी आपली चळवळ केली, जी आपले बंडखोरी म्हणून त्यांना संबोधित केलं जात होतं, कारण ती आपली सावकारशाही होती. ती आपली माणसांना बा सावकारशाही म्हणजे एक पोतं धान्य देऊन त्यांची जमीन घे अशी लूट त्यांची चालली होती.
तर त्यांच्यावरच त्यांनी बंड करून सावकारशाहीचा त्यांनी नायनाट केला. त्याचप्रमाणे आपलं आबा बिरसा मुंडा यांचा जन्म झारखंडमधील रांची या ठिकाणी झाला. तिथे त्यांनी आपले आदिवासी समाजावर होणारा अत्याचार तिथला त्यांनी मोडकळीस आणला आणि तिथून आपला आदिवासी समाजामध्ये कसा समोर येईल त्यांची शैक्षणिक दृष्टीप्रमाणे त्यांची एक करून त्यांनी लढा चालू ठेवला. एवढी थोडीच माहिती सांगून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय आदिवासी, जय आदिवासी,
जय आदिवासी, जय आदिवासी.
तर आपण आता आपले क्रांतिकारांच्या घोषणा द्यावा सगळ्यांनी. जय आदिवासी, जय आदिवासी, जय राघोजी, जय बिरसा मुंडा, जय बिरसा मुंडा, जय झलकरीबाई, जय झलकरीबाई, जय राणी दुर्गावती, जय राणी दुर्गावती, जय तिलका मांझी, जय तिलका मांझी, जय तंटे मामा, जय तंटे मामा, जय राय ठाकर, जय राय ठाकर, जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी.